नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 ऑक्टोबर सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या. त्यानंतर सिंधुदुर्ग आणि गोव्याकडे पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी इतर ठिकाणी विशेष काही पाऊस नाही, वातावरण मुख्यत्वे कोरडे पाहायला मिळालं. आणि सध्याची जर स्थिती पाहतात उत्तरेकडचे कोरडेवारे राज्याकडे येत आहेत, त्यामुळे राज्यात सध्या तरी विशेष पाऊस होण्याचा अंदाज नाही आहे. थोडासा पाऊस जो होतोय तो सिंधुदुर्गमध्ये आज दुपारीसुद्धा थोडासा गडगडाटासह पावसाच्या सरी बरसल्या. आणि येत्या काळामध्ये दक्षिण भारतामध्ये ईशान्य मोसमी पाऊस सक्रिय होईल. पूर्वेकडून येणारे बाष्प हे दक्षिण भारतासोबतच आपल्या महाराष्ट्रातही पाहायला मिळतील हे बाष्पयुक्त वारे, आणि त्यामुळे राज्यात 14-15 तारखेच्या आसपास पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सुरुवातीला हा पाऊस दक्षिणेकडील भागात राहील अशी शक्यता दाट आहे. बाकी याच्या अजून डिटेल अपडेट्स उद्याच्या साप्ताहिक अंदाजामध्ये तुम्हाला कळवण्यात येतीलच. त्यानंतर सध्या जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाच्या काही काही भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग दाटलेले आहेत. विशेष मोठा पाऊस नाही, मात्र हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. थोड्या क्षेत्रासाठीच हे ढग आहेत. बाकी पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगलीकडे ढगाळ वातावरण आहे पण पाऊस नाही. पूर्व विदर्भातही ढगाळ वातावरण आहे, मात्र पावसाचा अंदाज नाही. रात्रीसुद्धा कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाचा एक दुसरा भाग वगळता दक्षिणेकडील राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या आसपास स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता नाही. अशी शक्यता गोंदिया, गडचिरोलीकडे सुद्धा राहील. स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होईल, अन्यथा पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेले सर्वच जिल्हे आहेत, कोकण असेल, मग मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील असतील, या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.